सत्ता आली की 100 दिवसामध्ये स्विस बँकेतला काळा पैसा भारतात आणू हे आश्वासन देणं सोपं आहे, पण इथं आपल्याच देशातल्या बँकेचे आपल्याच सुप्रीम कोर्टानं मागितलेले डिटेल्स देताना मात्र चांगलीच ततपप सुरू आहे. इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल लपवाछपवी करणाऱ्या SBIची सुप्रीम कोर्टानं आज अक्षरशः शाळा घेतली आणि खरं तर SBI नावापुरती आहे, प्रत्यक्षात हे आदेश SBIला केंद्र सरकारकडूनच आलेले असणार, त्याच्याशिवाय त्यांची हिंमत सुद्धा होणार नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अवमानना करण्याची. त्यामुळे SBIला तर कोर्टानं आज अजिबात मुदतवाढ दिलेली नाही, ही आजच्या सुनावणीतली सगळ्यात मोठी बाब आहेच. पण सोबतच एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल मात्र सुप्रीम कोर्टाकडून काहीशी सवलत मिळाल्याची चर्चा आहे. या एका सवलतीमुळे भाजपला मोठा दिलासा देखील मिळेल असं म्हटलं जातंय. यातली पूर्ण बातमी कदाचित माध्यमांकडून तुमच्यापर्यंत पोहोचलेली नसेल, पण सुप्रीम कोर्टानं दिलेल्या या सवलतीचा नेमका काय परिणाम होऊ शकतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ पूर्णपणे पहा ही विनंती आणि स्वतंत्र पत्रकारितेच्या या प्रयोगाला तुमचं पाठबळ म्हणून चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका ही विनंती. मित्रांनो, बातमी काय आहे? सुप्रीम कोर्टानं या सगळ्या प्रकरणामध्ये आज काय आदेश दिलेला आहे, तर जी SBI electoral बॉन्ड्सचे डिटेल्स द्यायला तब्बल 30 जून पर्यंतची मुदत मागत होती, त्या SBIला आता पुढच्या 24 तासामध्ये म्हणजे उद्या बँकेचं काम संपण्याच्या आधी साधारणपणे 5 वाजेपर्यंत हे सगळे तपशील निवडणूक आयोगाला सादर करावे लागणार आहेत. त्यानंतर निवडणूक आयोगानं ही माहिती 15 मार्च संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या वेबसाईटवर जाहीर करावी असा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. म्हणजे जे काम SBIला सुप्रीम कोर्टानं आधीच सांगितलेलं होतं तेच पुन्हा आज सांगितलेलं आहे. 15 फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेला होता, पण त्याच्यानंतर एक बहाणा करत SBI ही मुदतवाढ मागत होती. ही मुदतवाढ किती हवी होती तर 30 जूनपर्यंत. म्हणजे जर 30 जूनपर्यंत मुदतवाढ मिळाली असती तर यावेळच्या लोकसभा निवडणुका संपन्न झाल्यावरच ही सगळी माहिती बाहेर आली असती. ही माहिती न देण्याबद्दल SBIची कारणं पण खूप भारी होती. त्यांचं म्हणणं काय होतं की म्हणे देणगीदार आणि बॉन्ड खरेदीदार यांचे तपशील जुळवत बसायला आम्हाला खूप बारकाईनं काम करावं लागेल, म्हणून त्याच्यासाठी एवढा वेळ आम्हाला तर लागेलच. आणि त्याच्यावर मग आज सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी त्यांना चांगलंच झापलं. ते म्हणाले, एकतर आम्ही निकाल दिला 15 फेब्रुवारीला, निकाल देऊन आता 26 दिवस झालेत, या 26 दिवसामध्ये तुम्ही माहिती देण्याच्या दृष्टीनं काय प्रगती केली, किती सुरुवात केली आतापर्यंत, याचा काडीचा उल्लेख तुमच्या याचिकेमध्ये नाहीये आणि तुम्ही याचिका दाखल करता ती पण तुमची मुदत संपायच्या 24 तास आधी.
एकतर बॉन्ड इश्यू करताना तुम्ही KYC details पण भरून घेतात, मग त्याच्यानंतर ही गोष्ट एवढी अडचणीची का आहे? खरं तर विचार करा की सध्या सगळा ऑनलाईनचा जमाना आहे. तुमच्या माझ्यासारख्या लोकांचं नुसतं अवघ्या काही लाखांचं कर्ज असलं तरी बँका डोळ्यात तेल घालून आपली माहिती आपल्याकडनं सगळी भरून घेतात, स्वतःकडे ठेवतात. मग या कोट्यावधींच्या बॉन्डची रक्कम जारी करताना त्यांच्याकडे ही माहिती नसेल का? सगळ्यात धक्कादायक म्हणजे याच सुप्रीम कोर्टातल्या सुनावणीत याच SBIनं ही बाब कबूल केलेली होती की या बॉन्ड्सचे सगळे तपशील SBIच्या मुंबई बँकेमध्ये सीलबंद आहेत. म्हणजे जी बाब त्यांनीच स्वतः कोर्टाला सांगितलेली होती त्यावरून ते अशी टाळाटाळ करताना दिसत होते, नवीन नवीन कारणं शोधत होते. कोर्टानं थेट भाषेत सांगितलं की तुम्हाला फार काही ओझं उचलायचं नाहीये, तुम्हाला फक्त तो बंद लिफाफा उघडून आयोगामध्ये द्यायचा आहे, बस एवढंच. आणि तुम्ही उद्या तुमचा बिझनेस आवर संपण्याच्या आधी एवढं काम करून घ्या. सगळ्या देशाचं लक्ष सुप्रीम कोर्ट आज ही मुदतवाढ देतंय की नाही याकडे लागलेलं होतं, कारण निवडणुकीनंतर जर ही माहिती समोर आली असती तर त्याला काही अर्थ उरणार नव्हता. आज कोर्टामध्ये सर्वात देशातले नामांकित वकील, ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांना सुद्धा कोर्टानं धारेवर धरलं. बचावासाठी सबळ कारण नसल्यामुळं साळवेंची अवस्था सुद्धा एखाद्या ज्युनियर वकिलासारखी झालेली होती. तो व्हिडिओ बघण्यासारखा आहे.
In giving names of the donors who purchased the bonds and the amount they purchased the bonds. You have got no difficulty in giving details of the political parties who have purchased the particular bonds. The only difficulty is matching the bond, purchased bond with that. But 26 days, you must have carried out at least some, say, 10,000 bonds you have been able to collate, 5,000 bonds you have been able to collate.
Quite frankly, what I saw, they were struggling with it. They were making charts which we saw were not matching. I don't. I'll tell you what has happened.
The bond.
विचार करा की या इलेक्टोरल बॉन्ड्स बद्दल ही एवढी लपवाछपवी नेमकी कशासाठी सुरू? इलेक्टोरल बॉन्ड्समधून कुठली गोष्ट देशाला कळणार आहे? तर या बॉन्ड्सच्या माध्यमातून देणगी देणारे कोण कोण उद्योगपती होते, कुठल्या विदेशी कंपन्यांनी भारतामध्ये आतापर्यंत राजकीय पक्षांना देणगी दिली, कुठल्या शेल कंपन्यांनी भारतामध्ये राजकीय पक्षांना देणगी दिली, ही सगळी माहिती समोर येणार आहे. फरक नीट लक्षात घ्या की आजवर फक्त या देणग्यांचे आकडे आपल्याला कळायचे, कुठल्या पक्षाला किती रक्कम मिळाली, आणि त्यातही भाजपला सर्वाधिक मिळाली हे पण समोर येत होतं. पण इलेक्ट्रॉल बॉन्ड्स बद्दलचा जो कायदा मोदी सरकारनं आणला तोच मुळी हे सांगत होता की देणगीदाराचं नाव मात्र गुप्त राहिलं पाहिजे. अर्थात ही गुप्तता केवळ नावासाठी, दिखाव्यासाठी असा आरोप देखील याचिकाकर्त्यांनी केलेला होता, कारण हे बॉन्ड इश्यू केले जातात SBI कडनं.
आणि SBI चालते केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर. त्यामुळं म्हणायला जरी गुप्तता असली तरी सगळ्या चाव्या फक्त सत्ताधाऱ्यांकडे. कुठला उद्योगपती कुणाला पैसा देतोय, कुठल्या पक्षाला कुठून अधिक निधी मिळतोय, यावर सगळी चोरटी नजर ठेवणं हे सरकारला शक्य होतं. आणि मग जर एखादा विरोधी पक्षाचा आर्थिक स्रोत थांबवायचा असेल तर त्याच्यासाठी त्या उद्योगपतीला अडचणीत आणणं, त्याला इतर मार्गांनी भंडावून सोडणं हे पर्याय सुद्धा सरकारकडे उपलब्ध असणारच. आणि त्यामुळं electoral bonds हा एक मोठा भ्रष्टाचार असल्याचा आणि देणगीदारांची नावं गुप्त राखणं हे घटनेला अनुसरून नाहीये, ते माहिती अधिकाराचं उल्लंघन आहे असं म्हणत सुप्रीम कोर्टामध्ये ही केस दाखल झालेली होती. 2018मध्ये हा कायदा आला आणि त्याच्या पाठोपाठ दाखल झालेल्या या केसचा निकाल जवळपास 6 वर्षानंतर लागलेला होता. आता सुप्रीम कोर्टानं आज जो आदेश दिलेला आहे त्याच्यानंतर electoral bonds बद्दलची ही सगळी माहिती उद्या निवडणूक आयोगामध्ये SBIला द्यावी लागेल आणि 15 मार्च पर्यंत निवडणूक आयोग ती माहिती आपल्या वेबसाईटवरती टाकेल. पण आज सुनावणीच्या दरम्यान एका गोष्टीबद्दल मात्र खूप गोंधळ झाला की बॉन्ड खरेदी करणारा आणि तो कुठल्या पक्षाला दिला गेलेला आहे याची माहिती मॅच करण्याची आवश्यकता आहे का, किंवा ती माहिती मॅच करून SBI देणार आहे का, याच्याबद्दलचा संभ्रम जो आहे तो पूर्ण या सुनावणीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाला आणि दिवसभर त्याची चर्चा सुद्धा झाली. काही तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की हे अशा पद्धतीनं म्हणजे बॉन्डचा खरेदीदार आणि त्याचा म्हणजे कुठल्या राजकीय पक्षासाठी वापर झालेला आहे याचे डिटेल्स मॅच करणं हे SBIला करावं लागणार नाही आणि ते न करताच कदाचित त्यांना ही माहिती द्यायला सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. अर्थात काही लोकांचं म्हणणं असं पण आहे की जरी केवळ माहिती मिळाली की कोण लोक त्याच्यामध्ये देणगी देत होते, कोण आतापर्यंत राजकीय पक्षांसाठी असे बॉन्ड खरेदी करत होते, तरी सुद्धा खूप गोष्टी उघड होतील. कारण एकतर या इलेक्टोरल बॉन्डच्या सगळ्या कायद्यानुसार विदेशी कंपन्या सुद्धा मदत करू शकत होत्या, शेल कंपन्या सुद्धा मदत करू शकत होत्या, इतकंच काय एखादा अंडरवर्ल्ड डॉन सुद्धा मदत करू शकत होता. त्यामुळं आतापर्यंतचे हे देणगीदार नेमके कोण आहेत किमान ही नावं तरी उघड होतील असा काही विश्वास जो आहे तो काही लोकांना वाटतोय. फक्त संभ्रम कुठे आहे की कुठल्या व्यक्तीनं कुठल्या पक्षाला ती देणगी दिली ही माहिती मात्र कदाचित मॅच करूनच SBI आपल्याला देणार नाही. कदाचित जी माहिती येईल त्याच्यावरून काही अंदाज मात्र नंतर लावले जाऊ शकतील. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणतायत? जिस SBI का बाकी सारा काम डिजिटल है, उसने बस electoral bond का महाकाव्य ताम्रपत्र पर लिख रखा है, पर अब उसको सार्वजनिक करने का आदेश आ चुका है, नाम तो बताने होंगे. सुप्रीम कोर्ट ने कहा है कि कल मतलब 12 मार्च तक SBI को बताना होगा. एक पहली बात, किस डोनर ने कितने के बॉन्ड खरीदे उनके नाम, दूसरा, राजनीतिक पार्टियों ने कितने के बॉन्ड भुनाए। असल में तो एससी का यह कहना कि SBI को बॉन्ड के खरीदार को राजनीतिक दल से जोड़ने की जरूरत नहीं है, बीजेपी के लिए बड़ी राहत है. पर सोचिए, 70 साल की पाई पाई का हिसाब मांगने वाले electoral bond का हिसाब देने में हवा इतनी टाइट क्यों है? आता सुप्रिया श्रीनेत यांच्या या ट्विटवरनं काय लक्षात येतंय? एकतर काही गोष्टी तर आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं उघड कराव्याच लागतील. कुठल्या डोनरनं किती रकमेचे बॉन्ड खरेदी केलेले होते, म्हणजे देणगीदारांची नावं जी आहेत ती पहिल्यांदा आपल्याला कळतील. आतापर्यंत आपल्याला ही नावं जी आहेत ती अजिबात कळत नव्हती. मग ते फॉरेन कंपनी असेल, कुणी अंडरवर्ल्ड डॉन असेल, शेल कंपनीवाला असेल, या कायद्यानुसार कुणीही ही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकत होतं. ही नावं एकतर आपल्याला कळतील. पण सुप्रिया श्रीनेत यांनीच हा प्रश्न उपस्थित केलाय आणि अनेक तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे की कदाचित हे जे डिटेल्स मॅच करणं आहेत की बॉन्डचा खरेदीदार आणि कुठल्या राजकीय पक्षाला तो मिळाला, हे मात्र या संपूर्ण SBIच्या डिटेल्समध्ये मॅच करून मिळणार नाही. पण काही लोकांचं म्हणणं असं पण आहे की किमान या देणगीदारांची जी नावं समोर येतील त्याच्यामधून सुद्धा खूप गोष्टी उघड होतील आणि काही डेटा आपल्याकडे ऑलरेडी आहे की कुठल्या पक्षाला किती रक्कम मिळालेली आहे याचा, त्या आधारे काही तर्क लावणं जे आहे ते सोपं होईल. त्यामुळं हे डिटेल्स मॅच करून जरी येणारे नसले, अगदी थेट या व्यक्तीनं या पक्षाला एवढी देणगी दिली, तरी किमान देणगीदारांची नावं कळतील, किती रकमेचे त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत हे कळेल आणि त्यामुळं हा सुप्रीम कोर्टाचा आजचा आदेश जो आहे तो खूप महत्त्वाचा म्हणावा लागेल. आशा आहे की या संपूर्ण निकालामधला जो कळीचा मुद्दा आहे तो तुमच्यापर्यंत नीट पोहोचला असेल. आता 15 मार्चपर्यंत या सगळ्या गोष्टींचे तपशील जाहीर होणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं आज हा अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे आणि electoral bonds जो खरं तर कायदा आणला होता पारदर्शकतेच्या नावाखाली की राजकीय पक्षांच्या देणग्या अशा म्हणजे पारदर्शक पद्धतीने घेतल्या जाव्यात, पण मुळामध्ये तोच एक मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप करत सुप्रीम कोर्टानं हा संपूर्णपणे कायदा जो आहे तो घटनाबाह्य ठरवलेला होता आणि ही नावं जी आहेत ती गुप्त राखणं हे योग्य नाही असं देखील कोर्टानं सुनावलेलं होतं. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? इलेक्टोरल बॉन्ड्सच्या या सगळ्या माहितीतून खरोखर काही नवीन तपशील बाहेर येतील का? आणि तुम्हाला नेमका या सगळ्या संदर्भात काय डाऊट आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा ही देखील विनंती. धन्यवाद.